अकोले तालुक्यातील देवठाण गावातून जाणाऱ्या दोडक नदी रस्त्याचे काम सध्या सुरू आहे. संबंधित ठेकेदार हा अतिशय निकृष्ट दर्जाचे काम करत आहे. त्या संदर्भात ग्रामस्थांनी तक्रार करून देखील संबंधित ठेकेदाराशी विचारणा केली असता त्याने स्पष्टपणे असे सांगितले, जे काम करतोय तसेच मी करणार, काय करायचं ते करा, कोणाकडेही तक्रार करा, कोणालाही घाबरत नाही. मनमानीपणे काम करणाऱ्या ठेकेदारावर कार्यवाही व्हावी, केलेले चुकीचे काम पुन्हा व्हावे असे ग्रामस्थांची मागणी आहे. जर हे काम योग्य पद्धतीने झालं नाही तर ग्रामस्थ जनआंदोलन करणार आहेत, अशी प्रतिक्रिया जनसामान्यांमधून होत आहे.
निकृष्ट दर्जा झाल्यानंतर ते ते ठे- ठेकेदार कोणी असेल, ते अधिकारी कोणी असेल, त्यांना जबाब धरलं पाहिजे पाहिजे धरलं पाहिजे. हे दोन महिने तरी काम टिकल का? हे पायानं उकरत आहे. हे अशा निकृष्ट दर्जाचे कामं करतात. काय आहे ना अधिकारी आणि काय आहे शासन आणि काय आहे, हे आमच्यासारख्यांना योग्य वाटत नाही. अरे जनतेचा पैसा आहे, तुम्ही आमच्याच पैशावर जागा द्या, शेतकऱ्यांच्याच पैशावर जागा द्या, तुम्ही त्या पद्धतीनं पहा ना. शेतकऱ्यांचा पैसा घ्यायचा आणि इकडे तुम्ही कमायचं किती कोटीनं कामा आणि दोन कोटीनं कामा, ही प आम्हाला योग्य वाटत नाही. तेव्हा कामं करताना चांगल्या दर्जाची झाली तर चालेल. कोण आमदार असो खासदार असो, आम्हाला त्याबद्दल काय म्हणायचं नाही, पण कामं करताना चांगल्या दर्जाची व्हावी तर अशी आमची अपेक्षा राहील. जनतेला त्या रस्त्यानं काही दिवस सुरक्षितपणे जाता येईल ते पाहिलं पाहिजे. आता हा दोन महिन्यातच रस्ता उखडणार नाही, तर आम्ही परत येऊन दाखवू लागलो. त्या अधिकारी कोण असेल ना त्याला म्हणावं ये इथं, आणि त्याला दाखवतो मी. आता पायानं दाखवलं हा रस्ता अख्खा पार तिथपर्यंत, अरे अर्धा इंच सुद्धा थर नाही. ही कुठं पद्धत आहे का? हे कामांचा कुठं दर्जा आहे का? आणि टेंडर काढायचे काही बिन पैसे घ्यायचे काय भावानं, तुमचं फक्त अधिकारी मॅनेज करायचा.
संपादक शशिकांत सरोदे, जनप्रधान न्यूज.